सर्वांना कविताज किचनतर्फे गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुपौर्णिमा स्पेशल आज आपण हा मूग डाळीचा हलवा शिरा बनवलेला आहे. त्याचबरोबर खूप छान मोकळा मौसूद असा हा हलवा झालेला आहे आणि त्याचबरोबर यासाठी तुम्हाला मूग डाळ वगैरे भिजत घालण्याची गरज नाही. अगदी झटपट कशा पद्धतीने बनवून तयार करायचा हे मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील मी भरपूर टिप्स आहेत तुमच्यासोबत share केलेली आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्याचबरोबर अगदी आठवड्यातील सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आठवड्यातील सहा दिवस दररोज दुपारी बारा वाजता मी नवनवीन Recipes अपलोड करत असते. अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व Recipes पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला subscribe नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. गुरुपौर्णिमा स्पेशल आज आपण नैवेद्यासाठी छान असा हा मूग डाळीचा हलवा बनवत आहोत आणि हा शिरा बनवत असताना आपण यासाठी डाळ वगैरे भिजत घातलेली नाही, इन्स्टंट झटपट तयार होणारा हा मूग डाळीचा हलवा तयार करत आहोत. त्यासाठी जी किराणा स्टोअर्समध्ये पिवळ्या कलरची मूग डाळ मिळते ती मूग डाळ आपण एक वाटी घेतलेली आहे. सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचं आहे. आता ही जी मूग डाळ आहे त्यावरील डस्ट काढून टाकण्यासाठी आपल्याला ती तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हाताने छान अशी चोळून चोळून ती तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. हे पहा, तीन ते चार पाण्याने स्वच्छ आपली मूग डाळ धुवून झालेली आहे. त्यामधील सर्व पाणी काढून टाकले. त्यानंतर आपण स्वच्छ कॉटनच्या रुमालाने छान अशी ही डाळ आपल्याला कोरडी करून घ्यायची, जेणेकरून त्यामधील जे मॉइश्चर आहे ते सर्व निघून जाईल. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी कोरडी करून घ्या, म्हणजे ती डाळ आपल्याला भाजून घेणं सोपं होईल. डाळ छान अशी कोरडी करून झालेली आहे. आता या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मंद ठेवायचा आणि मंद आचेवर ही डाळ एकसारखी हलवत हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची, जेणेकरून त्यामधील जे मॉइश्चर आहे ते देखील सर्व निघून जाईल. त्याचबरोबर डाळ देखील छान अशी कोरडी होईल, जेणेकरून आपल्याला ते मिक्सरला दळून घेणं सोपं होईल. हे पहा, अगदी सात ते आठ मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे. डाळ छान अशी मोकळी झालेली आहे, त्यामधील मॉइश्चर निघून गेलेलं आहे आणि आपण ही डाळ थंड करण्यासाठी एका परातीमध्ये ठेवणार आहोत. साधारणतः सात ते आठ मिनिटांमध्ये छान अशी ही डाळ आपली स थंड करून झालेली आहे. आता आपण ही मिक्सरला दळून घेणार आहोत. आता डाळ मिक्सरला दळून घेत असताना तुम्हाला या डाळीचं पीठ करायचं नाही. ज्या पद्धतीचा आपला रवा असतो ना त्या पद्धतीची ही डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. त्यामुळे मिक्सर चालू बंद करत तुम्ही ही डाळ दळून घ्या. तुम्ही पाहू शकता जास्त पीठ केलेलं नाही, हलकीशी रवाळ अशी ही डाळ आपण दळून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही जाड छिद्र असलेले, मोठे छिद्र असलेल्या चाळणीने तुम्ही ती चाळून देखील घेऊ शकता. त्यानंतर याच वाटीच्या मापाने साधारणतः आपण तीन ते साडेतीन वाटी पाणी घेतलेलं आहे. एक वाटी आणि वरती पाव वाटी अशा पद्धतीने सव्वा वाटी एवढी साखर घेतलेली आहे. तर साधारणतः पंचवीस ते तीस केशरच्या काड्या घेणार आहोत. आता या ठिकाणी केशरमुळे या हलव्याला रंग खूप छान येतो. त्याचबरोबर या ठिकाणी पाणी, साखर आणि डाळ या ठिकाणी सांगितलेलं मेजरमेंट अगदी परफेक्ट असं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ही साखर यामध्ये छान अशी विरघळून घ्यायची. या ठिकाणी हा पाक करत असताना आपल्याला हा फक्त एक तारी पाक करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी आपण मोठ्या आचेवर ही साखर छान अशी वितळून घेतल्यानंतर अगदी छान अशी एक ते दोन उकळी आणून घ्यायची. त्यानंतर गॅस लगेचच आपल्याला बंद करायचा आहे. छान अशी उकळी आल्यानंतर आपण या स्टेजला गॅस केलेला आहे बंद आणि यामध्ये आपण विलायची पावडर टाकणार आहोत. अगदी तुम्ही उकळी येताना देखील विलायची पावडर टाकली तरीही चालणार आहे. त्यानंतर आपण हे पाणी असंच झाकून ठेवणार आहोत, कारण त्यानंतर ज्या वाटीच्या मापाने आपण रवा मोजून घेतलेला आहे, मूगडाळ मोजून घेतलेली आहे, त्या वाटीच्या मापाने आपल्याला एक वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. त्यापैकी पाऊण वाटी साजूक तूप आपल्याला या ठिकाणी लागणार आहे आणि जे राहिलेलं पाव वाटी साजूक तूप आहे ते आपण ड्रायफ्रूट्स तळण्यासाठी ठेवणार आहोत. अगदी तुम्ही या स्टेजला ड्रायफ्रूट्स तळून पूर्ण काढून घेतले तरीही चालणार आहे. आता यामध्ये आपण टाकलेलं आहे दोन चमचे रवा, एक चमचा बेसन पीठ, जेणेकरून ज्या पद्धतीने हॉटेलमध्ये ज्या पद्धतीचा जो मूगडाळ हलवा असतो त्या पद्धतीचं स्ट्रक्चर यावं यासाठी आपण या ठिकाणी रवा आणि बेसन पिठाचा वापर केलेला आहे. साधारणतः पाऊण वाटी एवढं आपल्याला साजूक तूप लागलेलं आहे. त्यानंतर मंद गॅसवर हा रवा अगदी तीन ते चार मिनटं आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, गॅसचा फ्लेम हा मंदच ठेवलेला आहे. मंद ते मध्यम आचेवर हा रवा छान असा भाजून तयार झालेला आहे. त्यानंतर तुम्ही मूग डाळीचं तुम्ही या ठिकाणी हे पीठ पाहू शकता. खूप जास्त पीठ केलेलं नाही, हलकंसं रवा ज्या पद्धतीचा रवा असतो त्या पद्धतीचीच आपण ही मूग डाळ दळून घेतलेली आहे. ही मूग डाळ यामध्ये टाकायची आणि या ठिकाणी मूग डाळीचा रंग बदलेपर्यंत मंद गॅसवर भाजायची. कुठेही गॅस मोठा किंवा मध्यम करायचा नाही. मंद आचेवर ही मूग डाळ साधारणतः सात ते आठ मिनटं एकसारखी हलवत छान अशी भाजून घ्यायची. अगदी तुम्हाला थोडासा वेळ कमी अधिक लागू शकतो, परंतु साधारणतः आठ ते नऊ मिनिटांमध्ये ही मूग डाळ एकसारखी हलवत छान अशी भाजून तयार होते. छान असं भाजून झालेलं आहे. त्यामधील जे साजूक तूप आहे ते बाजूला झालेलं आहे आणि हलकंसं पातळ हे मिश्रण तयार झालेलं आहे. म्हणजे आपली मूग डाळ छान अशी भाजून तयार झालेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता छान असं साजूक तूप त्यामधील बाजूला झालेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये जे केशर आणि साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे ते पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. आता मोठी कढई असेल तर तुम्ही एकाच वेळेस सर्व टाकू शकता, परंतु लहान आकाराची कढई आहे त्यामुळे अगदी दोन ते तीन बॅचेसमध्ये हे पाणी मी टाकणार आहे, कारण एकाच वेळेस टाकलं तर ते उडू शकतं अंगावर.
त्यासाठी आपण अगदी तीन ते चार बॅचेसमध्ये थोडं थोडं करून हे पाणी टाकत आहोत. या स्टेजला गॅसचा फ्लेम हा मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवर हे पाणी आपण यामध्ये ॲब्झॉर्ब होईपर्यंत थोडं थोडं करून यामध्ये टाकत आहोत. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटासाठी हा मूग डाळ हलवा छान असा वाफवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला साधारणतः दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित असा एकसारखा परतवत राहायचा आहे, जेणेकरून त्यामधील जे साजूक तूप आहे ते बाजूला होईल तोपर्यंत आपल्याला हा हलवा छान असा परतवत राहायचा आहे. त्यामुळे त्यामधील जे साजूक तूप आहे ते बाजूला होतं, त्याचबरोबर त्यामधील जो चिकटपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि हलव्याला छान असं स्ट्रक्चर येतं.
अगदी वीस मिनटं, पंधरा ते वीस मिनटं छान असा आपण हा हलवा परतवून घेतल्यानंतर त्यामधील जे साजूक तूप आहे ते छान असं बाजूला होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी अशा पद्धतीचा तुम्हाला हवा असेल तर तसा ठेवू शकता, परंतु मला थोडासा मोकळा आवडतो त्यामुळे मी आणखी पाच ते सात मिनटं परतवून घेतलेला आहे. खूप छान मोकळा मौसूद असा हा हलवा तयार झालेला आहे, शिरा तयार झालेला आहे. यामध्ये सर्वात शेवटी आपण ड्रायफ्रूट्स छान असे तळून टाकणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता खूप छान मौसूद मोकळा हा शिरा करण्यासाठी आपल्याला मूग डाळ भिजवण्याची देखील गरज पडली नाही. त्यानंतर छान असे ड्रायफ्रूट्स तळून टाकलेले आहे. मूग डाळीचा शिरा या ठिकाणी तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.